बापरे काय. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, पहाट पहाटेच्या म्हणते सकाळच्या वाजलेल्या आहेत सव्वा सात आणि हा ब्लॉग सुरू होतोय. कालचा ब्लॉग जिथे संपला होता ना त्याच्या पुढचाच हा ब्लॉग आहे, म्हणजे हा ब्लॉग कालचा आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं की सकाळची क्लिनिंग झालं तर साहेबांना डब्बा बनवून दिलेला आणि त्यानंतर नवीन फ्रीजचं आगमन, हे सगळं आपण कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं. तर आता इथे बघा सगळी क्लिनिंगची कामं झालेली आहेत आणि मी आत्ताच आंघोळ वगैरे करून आलेली आहे. आणि इथे ना बाल्कनी धुतल्याच्या नंतर ना मी फुलदाणे एका साईडला करून ठेवल्या होत्या. तर हे अशात पण छान वाटतात, म्हणजे कधी कधी काहीतरी बदल केला ना तरी पण छान वाटत असतो. आणि आता सगळ्यात अगोदर तुम्हाला हे बघा बाहेरचं सुंदर आणि मनमोहक असं वातावरण. तर सूर्य उगवलेला आहे आणि सगळं आकाश जे आहे ना ते केशरी केशरी झालेलं आहे, सोनेरी सोनेरी सगळीकडे दिसतंय आणि खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. तर आमच्या इकडे ना सकाळचं वातावरण हे खूपच सुंदर दिसत असतं. आणि हे बघा जास्वंद आणि त्याची बाजूला कळी. तर आता तुम्हाला मी दाखवते बाल्कनीतून माझं किचन. तर हे बघा सुंदर फ्रेश आणि नवीन फ्रीजसोबत माझं हे किचन. आणि वरचे डब्बे ना थोडेसे गायब झालेत, कारण की मी ना ते डब्बे सगळे वापरायला काढलेले आहेत खाली. मी आता पटकन फ्रेश झाली. त्यानंतर ना हे बघा, म्हणजे ना आजकाल मला ही सवय लागलेली आहे की ही पटकन म्हणजे काम झालं ना पटकन खिडकी बंद करायची. नाहीतर या अगोदर काय व्हायचं माहिती आहे का, असं एकदा खिडकी उघडी केली ना तर ते बंद करायचं लक्षातच राहत नव्हतं. आणि खास करून ना मी आणि वैभवदादा आम्ही दोघंजणच असं करत होतो की म्हणजे खिडकी उघडी केली की ती तशीच ठेवायची चालूच आणि इकडे तिकडे फिरायचं हे ते असायचं. पण अनुताई आम्हाला भरपूर ओरडायची तो आम्हा दोघांना, पण तरीसुद्धा आमच्या लक्षात राहतच नव्हतं. पण आजकाल ना ते बिबट्याची न्यूज जेव्हापासून ऐकलेली आहे ना तेव्हापासून म्हणजे ना खिडकी थोडीशी जरी उघडी केली ना तर पटकन बंद करत असते मी आवर्जून. आणि ही सवय लागलेली आहे मला.
तर आता फ्रेश झाल्याच्यानंतर मी आली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आले अगोदर आणि सकाळचे जे घासून ठेवलेले भांडे होते ते मांडणीला लावून घेतले आणि त्यानंतर इथे अद्रकवाला चहा ठेवलेला आहे. तर चहा उकळेपर्यंत इथे मी ना स्वयंपाकाची तयारी करत होते. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की ना मी जेव्हा सकाळी सकाळी भाजी चपाती बनवायला सुरू केलं होतं, म्हणजे अजून सुरू पण केलं नव्हतं, फक्त भाजीच बनवायला बनवली होती, पण चपात्या वगैरे काही बनवल्या नाहीत मी, कारण की ना जेव्हा स्वयंपाकाला सुरुवात केली तेव्हा बाटला अचानक संपला आणि तो बाटला म्हणजे नवीन बाटला बसवायला ना खूप खूप म्हणजे खूप वेळ वाया गेला, कारण की ना रेग्युलेटरला तो बाटला बसतच नव्हता आणि बराच वेळ वाया गेल्याच्या नंतर मग फायनली तो बाटला बसला. आणि त्यानंतर मग मी ना इमर्जन्सीमध्ये म्हणजे फक्त अर्धा तास फक्त उरला होता आणि तेवढ्या अर्ध्या तासामध्ये मी ना साहेबांना फक्त दोन ज्वारीच्या भाकरी आणि मुगीची डाळ पटकन बनवून दिली आणि अशा प्रकारे सकाळचा स्वयंपाक झाला होता. आणि त्यानंतर ना काही भाजी चपाती वगैरे बनवली नव्हती. आणि मग मी आता भाजी चपाती बनवायचाच विचार केला होता, पण वैभवदादा बोलला की मग मी भाजी चपाती नको बनवू आणि पुलाव भात वगैरे बनव. तर अनुताई पण तशीच बोलली, त्यामुळं ना मग मी आता पुलाव भात बनवायचा विचार केला. तर आता इथे ते कांदा टोमॅटो हे ते कटिंग करण्यासाठी ना मला खाली बसून कटिंग करावं लागेल. तर आता इथे चहा बघा कळकळून उकळलेला आहे आणि चहा घेते आणि त्यानंतर मग बसून खाली म्हणजे कांदा टोमॅटो हे ते सगळं कटिंग करून घेते. आणि खास करून पुलाव बन म्हणजे बनायला उशीर नाही लागत, पण ना त्याची तयारी करायला उशीर लागत असतो, त्यामुळं. तर आता इथे चहा बघा खळखळून उकळलेला आहे आणि ना चहा जेवढा जास्ती उकळेल ना तेवढा चवीला चांगला लागत असतो. आणि खास करून ना जेव्हा चहामध्ये दूध टाकायचं बाकी असतं ना, म्हणजे कोरा चहा, त्या कोऱ्या चहाला पण ना भरपूर वेळ उकळू द्यायचं, त्यामुळं ना ते चहापत्तीचा पूर्ण कलर असा त्या चहामध्ये उतरतो आणि चहा दिसायला पण चांगला दिसतो. आणि चहाचा कप असो किंवा चहाचा टोप किंवा चहाची चाळणी असो, ते ना यूज केल्याच्यानंतर पटकन त्याला ना पाण्याने धुवून त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे जे काही चहाचं पाणी असतं ते फेकून द्यायचं आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवायचं, जेणेकरून ना तो त्या टोपाला पण म्हणजे असं डाग वगैरे पडत नाहीत चहाचे. आणि ना जे चहाचा कप असतो ना त्याला पण ना चहा पिल्या पिल्या पटकन ना त्या कपला धुवून ठेवायचं, नाहीतर ना कमीत कमी पाणी तरी भरून ठेवायचं त्यामध्ये, नाहीतर कपाला ना पिवळसर असं दा डाग पडत असतात चहाचे. त्यामुळं तर आता चहा वगैरे पिऊन झाल्याच्यानंतर मी आली आहे किचनमध्ये आणि आता पुलाव भात बनवणार आहे. तर ही पुलाव भातची रेसिपी ना तुमच्यासोबत व्यवस्थित शेअर करताच येणार नाही मला, कारण की हे जेव्हा खिडकीतून उजेड येतो ना तेव्हा ना हे सगळे भांडे जे आहेत हे व्हिडिओ वगैरे सगळं काळं काळं दिसायला चालू होतं, त्यामुळं काही दिसणार नाही तुम्हाला इथं. तरी पण मी अंदाजे तुम्हाला सांगते थोडं थोडं, तेवढं हे करा. मी लवकरच ना गॅलरीला म्हणजे पडदा लावून घेणार आहे किचनच्या गॅलरीला. पडदा लावला ना मग उजेड स्वच्छ दिसेल, म्हणजे लाईट लावल्यावरती. आता लाईट पण लावून काहीच फायदा नाही, कारण दिसणारच नाही ते. तर पुलाव भात बनवण्यासाठी मी अगोदर खडे मसाले टाकले, चार काळी मिरी, थोडीशी दालचिनी, त्यानंतर एक मोठी काळी इलायची आणि त्यानंतर जिरे. हे हे एवढेच खडे मसाले होते माझ्याकडं, तेवढे टाकून घेतले. आणि खडे मसाले तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना बा म्हणजे उभा चिरलेला कांदा होता तो कांदा टाकला. म्हणजे दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते उभे चिरून, तर ते कांदे टाकले त्याच्यामध्ये. आणि आता ते फ्राय होत आहेत तोपर्यंत इकडे ना मी बटाटे जे आहेत बटाट्याचे काप केले होते ना त्याला पण तेलामध्ये फ्राय करून घेते. तर बघू असं टेस्ट लागतं का. असं तर ना तेलामध्ये फ्राय केलेले बटाटे ना माझ्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात, म्हणजे अनुताईला, मला, वैभवदादाला आवडतो. पण असं खिचडीमध्ये टाकून पण बघूया आता कसं लागतं ते. तर आता इथे कांदा फ्राय होत आहे आणि कांदा फ्राय झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी ॲड केलं टोमॅटो. तर मीडियम साईजचा एक टोमॅटो होता, त्याला मी चिरलं होतं बारीक आणि त्याला पण ॲड केलं याच्यामध्ये. तर आता त्याला पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ते ना स्वयंपाक करताना मला तर एकदम स्वच्छ दिसत होतं, पण ना कॅमेऱ्यामध्ये काय माहिती की ह्या टायमाला म्हणजे थोडंसं कोवळं ऊन पडलं ना की म्हणजे हे ना दिसायलाच बंद होतं, भांड्यातलं हे जे काय आहे ते दिसायलाच बंद होतं, काळं काळं सगळं दिसत असतं. तर आणि जेव्हा एकदम कडाक्याचं ऊन पडेल ना, म्हणजे दुपारचा टाईम असेल तेव्हा मग एकदम क्लिअर दिसतं. पण हे जे पहाटे म्हणजे सकाळचं जे कोवळं ऊन असतं ना त्याच्यामध्ये अजिबात दिस दिसत नाही आहे. तर मी लवकरच ह्याच्यावरती काहीतरी करेन. तर हे बघा कांदा आणि टोमॅटो खडे मसाले फ्राय झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकलं आहे अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट. तर पेस्ट थोडा वेळ टाकली आणि फ्राय केलं, हलकंसं फ्राय केलं, जास्ती फ्राय करत बसायची गरज नाही पेस्टला. आणि त्यानंतर ना हे रात्रीचा चिकन मसाला होता, थोडासा उरलेला होता, तर तो मी टाकून घेतला. तर चिकन मसाला मी कशा पद्धतीने बनवते हे तर तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे, तर या मागचे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की कळेल.
तर चिकन मसाला म्हणजे जे वाटण केलं होतं ना तयार चिकन बनवण्यासाठी, ते वाटण थोडंसं उरलं होतं, तर ते वाटण मी याच्यामध्ये ॲड केलं. कारण की मी ना असंच ठेवलं होतं ते, म्हणजे थोडंसं जास्ती झालं होतं वाटण आणि चिकन कमी झालं होतं. तर मग ना मी असंच ठेवलं होतं साईडला की कुठली तरी भाजी वगैरे बनवता येईल म्हणून. पण आता की ही मसाला भात बनवते त्यामुळं त्याच्यामध्येच ॲड केलं मी. तर तो वाटलेलं वाटण त्यामध्ये टाकलं, त्याला हलकं फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकली त्याच्यामध्ये पाच सहा. तर कढीपत्त्याच्या नंतर मग आता इथे फक्त लाल तिखट टाकलं दोन चमचे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहे फक्त हळद तर टाकली अर्धा चमचा, पण बिर्याणी मसाला पण टाकणार आहे याच्यामध्ये एक चमच्याभर. तर चवीपुरतं मीठ पण टाकलं याच्यामध्ये. मीठ तर सगळ्याच स्वयंपाकामध्ये गरजेचं असतं, थोडं का होईना पण मीठ असलंच पाहिजे. थोडंसं कमी असो ठीक आहे, पण बिगर मिठाचं म्हणलं तर चव लागत नाही कुठलाच स्वयंपाक. तर आता हे बघा बिर्याणी मसाला आहे एव्हरेस्टचा आणि एक चमच्याभरच फक्त बिर्याणी मसाला मी ॲड केला. म्हणजे पावडरच्या मसाल्यामध्ये ना फक्त लाल तिखट, त्यानंतर बिर्याणी मसाला आणि हळद पावडर एवढंच फक्त मी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये आणि बाकी चवीपुरतं मीठ. तर आता हे सगळं व्यवस्थित असं फ्राय करून त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता हे फ्राय केलेले बटाटे आणि ना वाटाणे पण ना मी उकडायला ठेवले होते, म्हणजे गरम पाण्यामध्ये भिजू घातले होते वाटाणे, तर ते वाटाणे पण चांगले भिजलेले आहेत. तर आता हे बघा बटाटा फ्राय केलेला आणि त्यानंतर वाटाणा, हे दोन्ही पण मी याच्यामध्ये ॲड करून घेतलं. आणि ना खूप छान असा पुलाव भात तयार झाला होता, खूप छान टेस्टी झाला होता. म्हणजे जास्ती हेवी पण नाही मसाले आणि जास्ती एकदम सपक पण नाही, एकदम छान आणि जसं पाहिजे तसं झाला होता भात, खूप छान झाला होता. तर वाटाणे आणि बटाटे मिक्स केले, त्यानंतर मग ह्याच्यामध्ये लास्टला मी तांदूळ मिक्स केले. आणि आता तां तांदूळ ना मी स्वच्छ धुवून ठेवले होते अगोदरच, तर आता तांदूळ मिक्स करून व्यवस्थित याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर टाकायचं आहे याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी. तर असं तर मी जे जर एक वाटी तांदूळ घेतलं तर दोन वाटी पाणी टाकत असते, पण आता हा मसाला भात आहे त्यामुळे दुसरे पण मसाले असतात, त्यांना पण शिजण्यासाठी पाणी असतं गरजेचं, त्यामुळे थोडंसं पाणी जास्ती ॲड करायचं असतं मसाले भात वगैरे बनवायचा असेल तर. आणि आता याच्यात एक शिट्टी फक्त करून घ्यायची आहे कुकरची. एक शिट्टी झाली की भात आपला तयार होतो. भलं ते बिर्याणी असू द्या किंवा कुठलाही पुलाव भात असू द्या किंवा साधा भात असू द्या, एक शिट्टी झाली की कुकरमध्ये भात व्यवस्थित शिजतो. म्हणजे एक शिट्टी करायची आणि एक शिट्टी भरायची. तर आता जे काही पसारा काढला होता स्वयंपाकासाठी, स्वयंपाक थोडासा असो किंवा जास्ती असो पण पसारा पडतच असतो.
आणि हे बघा स म्हणजे समोरच टोमॅटो म्हणजे धुवून ठेवलेले आहेत, तर ते अजून सुकले नाहीत, तर थोडं थोडं पाणी आहे त्याच्यावरती. तसं तर मी पुसून ठेवले असते, पण असं पण ठेवलं तर काही हरकत नाही. थोडंसं पाणी सुकलं की मग त्याला फ्रीजमध्ये ठेवून देईन. तर आता पटकन हे जेव जेवढे काही भांडे काढले होते तेवढे भांडे पटापट घासून घेते.
ए वैभव, बाकीची सगळी तयारी झाली का?
तर आता इथे कुकरची एक शिट्टी होईपर्यंत मी पटकन इथे पापड पण तळून घेते. आणि हे पापड ना आईने बनवलेले आहेत घरी. तर आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांनी घरामध्येच हे उडदाचे पापड बनवलेले आहेत. अगदी म्हणजे जसं बाजारात भेटत ना भेटतात ना तशीच चव लागते आणि खूप छान असे पापड बनवलेले आहेत. तर भरपूर पापड दिले होते. आत्ता साहेब गावाला जाऊन आले होते ना थोडे दिवसापूर्वी, तेव्हा त्यांच्यासोबत दिले होते पापड. तर ना मुलांना तर खूप आवडले ते पापड आणि एकदम म्हणजे सेम टू सेम मार्केटसारखेच पापड लागत आहेत. आणि इथे ना वैभवदादाची तयारी झाली होती आणि तो वाट बघत बसला होता की भात कधी शिजेल म्हणून. त्यामुळं ना मी घाई गडबडीने मी काय केलं की जी शिट्टी भरली होती ना ते असंच चमच्याने शिट्टी उचलून ती त्या शिट्टीची हवा घालवून टाकली. आणि ना जेव्हा झाकण उघडून बघितलं तेव्हा मग मला कळालं की म्हणजे मी जरा जास्तीच घाई केली झाकण उघडण्याची. त्यामुळं ना पुन्हा मला ते झाकण लावून मग थोडंसं शिजवावं लागलं, कारण की भातामध्ये थोडंसं पाणी बाकी होतं, त्यामुळं डबल काम झालं माझं. तर त्यानंतर मग थोडंसं हवा भरली त्यामध्ये आणि मग पाच मिनटं थांबल्याच्या नंतर मग भात बघा बरोबर शिजलेला आहे. आणि वैभवदाला तर खूप आवडला होता हा भात, खूप छान झाला आहे बोलत होता आणि माझ्यासाठी संध्याकाळी पण ठेवा असं म्हणून सांगितलं होतं त्यांनी. तर वैभवदादा गेला शाळेमध्ये आणि त्यानंतर ना मग मी दिवसभर काही शूट वगैरे केलं नाही, तर एडिटिंग वगैरे करत बसली होती मी. व्हिडिओ अपलोड कर करायचा होता, त्यामुळे ना दिवसभरात काही शूटिंग केली नाही. त्यानंतर आता हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. तर अन्नुताई ना भाकरी बनवत आहे, बाजरीच्या भाकरी. तर कधी कधी मुलींना थोडं थोडं स्वयंपाक कधी कधी असं करायला दिलं ना तर त्यांच्यासाठी चांगलं असतं. म्हणजे काय म्हणजे धुणं भांडे नाही काय करणार, बाकीची कामं नाही जरी आले तरी चालतील, पण ना स्वयंपाकामध्ये ना थोडंसं माहिती असणं हे गरजेचंच आहे. तर त्यामुळं ना मी कधी कधी अनुताईला सांगते की छोट्या छोट्या का होईना पण भाकरी बनवायची प्रॅक्टिस कर. तर ती तिचं चालू होतं भाकरी बनवणं आणि तोपर्यंत मग मी इथे तिची कामं करायला घेतलेली आहेत आज. आता ही रो कामं ना रोज ती करत असते, म्हणजे कपड्यांच्या घड्या घालणं आणि झाडू मारणं संध्याकाळच्या टायमाला, हे तिचं ठरलेलं काम आहे. पण आज तिला म्हणलं की तू भाकरी बनव, भाजी नाही बनवली तर चालेल पण भाकरी बनव. आणि मग मी तिचं काम करायला घेतले, म्हणजे आता कपड्याच्या घड्या करून घेते. आणि ना आजकाल हे हिवाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे, थंडीचे दिवस चालू असल्यामुळे ना कपडे असं एकदम कडक सुकतच नाहीत आणि थोडे थोडं कुठंतरी मऊ असतंच, काही ना काहीतरी थोडंसं थंड असतंच. त्यामुळंच स्टँड अजूनसुद्धा असाच ठेवलेला आहे मी, नाहीतर ना अर्धा स्टँड मी काढलेला होता, पण अर्धा स्टँड मी असाच ठेवलेला आहे, कारण की थोडंफार कधी काय थंड असेल, ओलं असेल तर ते टाकता येईल वापस म्हणून. तर आता इथे हॉलमध्ये आणलेले आहेत मी सगळे कपडे आणि इथे हॉलमध्ये बसूनच मी कपड्यांच्या घड्या करते, कारण की समोर अनुताई भाकरी बनवत होती, त्यामुळे जर तिला गरज लागली पटकन तर मग तिला मदत करता येतं, म्हणून मी तिच्या समोरच बसले होते. जेव्हा पण ती गॅस गॅसच्या इथे उभी असते ना तेव्हा मी तिच्या समोरच उभी असते आणि तिला जर काही समजत नसेल, काही जमत नसेल, पटकन सांगत असते मी. तर आता इथे सगळ्या कपड्यांच्या घड्या करून घेते आणि कपडे बघा ढीगभर आमचे. तर वैभूदादा ना, वैभूदादाचे कपडे जास्ती असतात सगळ्यांपेक्षा. तो सकाळी शाळेत जायच्या अगोदर वेगळा ड्रेस, त्यानंतर शाळेत जाण्यासाठी वेगळा ड्रेस, त्यानंतर शाळेतून आल्याच्या नंतर ट्युशनसाठी वेगळा ड्रेस आणि झोपताना वेगळा ड्रेस, असं म्हणजे तीन चार त्याचे जोड असतात एकट्याचे. त्यामुळं कपड्याचा ढीग लागलेला असतो इथे. व्यवस्थित असं सगळ्यांचे कपडे वेगवेगळे फोल्ड करून कपाटामध्ये ठेवून देते, जेणेकरून सकाळी उठलं की कोणाची गडबड होऊ नये, प्रत्येकाला आपापले कपडे आपापल्या ठरलेल्या ठिकाणी भेटावेत, त्यासाठी प्रत्येकाचे कपडे जे आहेत ते वेगवेगळे ठेवत असते मी. तर फ्रेंड्स, आता व्हिडिओ जास्ती लांब होऊ नये त्यासाठी मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.
बापरे, काय आणले?
वडापाव वडापाव.
अनुताईनं सांगितले.
येऊन दे पण आलं.
अनु अनुताईला वडापाव आणला.